नमस्कार मैत्रिणींनो, AapliSakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाली हरभऱ्याची डाळ. तर ती डाळ बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी हरभऱ्याची डाळ लागणार आहे. इकडे मी मसाल्याचं साहित्य काढून ठेवलेलं आहे. तर मी हे दोन मध्यम आकाराचे दोन कांदे कापून घेतलेले आहेत आणि थोडे खोबरेही कापून घेतलेले आहे. हे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तीन ते चार अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आणि हे हे थोडे सगळे धणे घेतलेले आहेत. आपल्याला हे सर्व साहित्य आता भाजायचे आहे. तर ते भाजण्या अगोदर आपल्याला काय करायचे आहे, ही डाळ स्वच्छ असं धुवून घ्यायची आहे. तर आपण ही आपली ही डाळ आता धुवून घेऊया. ही डाळ साधारणतः दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. मग आपण तिला कुकरमध्ये शिजवायला टाकणार आहोत. आता मी ही डाळ धुत आहे. ही डाळमध्ये जे घाण पाणी असते ना ते निघून जाते, त्यामुळे ही डाळ धुवून घ्यायची. आता आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण आता तिला कुकरमध्ये शिजवायला टाकणार आहोत. आता मी ही डाळ कुकरमध्ये टाकून घेतली. थोडे तिच्यात पाणी टाकायचे आहे. आपल्याला तिला छान मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे. आता आपण तिला गॅसवर आपली डाळ कुकरमध्ये टाकून घेतलेली, पाणीही टाकले आहे. आपण आता तिचे झाकण लावून घेऊ. साधारणतः दोन तर तीन शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत. आता आपण ही डाळ आपली टाकलेली आहे, डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. चला आपण मसाला भाजून घेऊया. आता आपण आपला खोब कापलेलं खोबरं भाजून घेऊया ह्या प्रकारे. या प्रकारे आपले खोबरे असे भाजून घ्यायचे. अगदी जाळायचंही नाही आहे आणि कच्चंसुद्धा आपल्याला ठेवायचे नाही आहे, कारण असं छान असं भाजलं गेलं ना त्याचा स्वादही छान लागतो. आता आपलं हे खोबरं भाजलं गेलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे आहे. आता आपण आपला कांदा भाजून घेणार आहोत. कांदा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. मी आता याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलं. तेलाने कांदा चांगला भाजला जातो आणि लवकरही भाजला जातो. आता आपण आपले हे खोबरे काढून घेऊया.
कांदासुद्धा आपल्याला जळू द्यायचा नाही आहे आणि कच्चा ठेवायचा नाही आहे. आता आपला कांदा भाजला जाईल तोपर्यंत आपण काय करूया, हे खोबरं हे खो कांदा आपला भाजला जातोय तोपर्यंत आपण हे खोबरे थोडे मिक्सरमधून वाटून घेऊया. खोबरं कडक असल्यामुळे ते लवकर होत नाही, त्यामुळे मी हे सुकं खोबरं अगोदर बारीक करून घेणार आहे. त्याच्यात आपण हे अद्रकचे तुकडेसुद्धा बारीक करून घेणार आहोत. आता आपले खोबरे बारीक असं वाटून झालेले आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक झालेले आहे. आपण जर एकत्र मसाल्यात वाटले तर ते खोबरं वाटलं जात नाही, पण असं सुकं खोबरं जर वाटलं ना आपण तर ते लवकर वाटले जाते, म्हणून मी अगोदर सुकं खोबरं वाटून घेते. आता आपला कांदा भाजून झालेला आहे. आपण आता कांदा काढून घेऊया. बघा, या अशा रंगाचा भाजून घ्यायचा आहे, अगदी जाळायचाही नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही आहे. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपण आपले धणे तव्यावरती भाजून घेऊया. धणेसुद्धा असेच भाजायचे आहे, कच्चे नाही ठेवायचे आणि जाळायचे नाही. गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवून जर भाजलं तर खूप छान असं भाजले जाते. आता आपले धणे भाजले गेले आहेत. आता मी हे धणेसुद्धा प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपले धणे तडकायला लागले म्हणजे ते झालेले आहेत. आता मी धणेसुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. मै मैत्रिणींनो, तुम्ही बघितले मी अगोदर खोबरे आणि अद्रक वाटलेले आहे. आता आपण त्याच्यात हे सर्व मसाले वाटणार आहोत. हे आपण लसण घेतलेला होता तो टाकला आणि कांदा आणि धणे भाजून घेतलेले तेही मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे. आणि हा थोडा कोथिंबीर घेतलेला आहे. कोथिंबीर वाटून घेतल्यानं तर भाजीची अगदी चव एकदम स्वादिष्ट असं लागतो, म्हणून आपण कोथिंबीर वाटायचं आहे. या प्रकारे मी मसाला एकत्र घेऊन घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर आपण आता आपला मसाला छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे.
आता आपला मसाला बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी बारीक झालेला आहे. आता आपण याला कढईमध्ये तेलात चांगला तळून घेणार आहोत. आता आपल्या कढईत तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यात आता मसाला टाकणार आहोत. या प्रकारे आपला मसाला आपण तेलात टाकून घ्यायचा आहे. तेलात मसाला टाकताना गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे, मी कमी करून घेतलेली आहे. नंतर आपल्याला हा पूर्ण मसाला या तेलात चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यावर गॅसची फ्लेम थोडी आपण जास्त करू शकतो. आता आपण या मसाल्यात टाकणार आहोत लाल मिरची पावडर. ती मी घेणार आहे साधारण दोन चमचे. मी दोन चमचे लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे. आता आपण त्याच्यात टाकूया थोडा गरम मसाला. गरम मसाला मी अगदी छोटा चम्मच अर्धा घेतलेला आहे. आता आपण हा सर्व मसाला चांगला मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे आणि चांगला मसाला झालेला पाहिजे. आता आपण त्याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत, अगदी थोडं. मी या मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून घेतलेलं अगदी थोडं, आणि आपण याच्यात टाकून घेऊया. आता आपला मसाला अशा प्रकारे आपण हलवून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. त्याला वरती तेल सुटेपर्यंत आपण त्याच्यावर थोडं झाकण ठेवणार आहोत. मग आपण त्याला पाच मिनिटांनी बघू. मी झाकण ठेवलेलं आहे. आता आपण आपला मसाला बघून घेऊ. पाच मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता कसं तेल सुटलेले आहे आणि मसालाही छान झालेला आहे आणि खालीही जळालेला नाही आहे. मसाला आहे ना मैत्रिणींनो, जळू द्यायचा नाही, कारण मसाला खाली जळला तर भाजीचा स्वाद अगदी बदलून जातो. आता आपला मसाला झालेला आहे. आपण आता त्याच्यात थोडा आपण आता याच्यात थोडा हिरवा कोथिंबीर मी धुवून कापून घेतलेला आहे. मी आता त्याच्यात थोडासा टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर मी थोडा मसाल्याला हलवून घेतलेला आहे.
आता आपण आपली डाळ बघून घेऊ शिजली का. मी दोन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर गॅस बंद केला होता. आता आपण डाळ बघूया. तुम्ही बघू शकता डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. बघा अगदी नरमही झालेली आहे, शिजलेली आहे पूर्ण. अशी डाळ आपल्याला शिजून घ्यायची आहे. आता आपली डाळ आपण आता आपला मसाला छान असा लाल झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला आता तयार झालेला आहे. आता मसाला तयार झाल्यानंतर मी आता ही डाळ मसाल्यात टाकून घेणार आहे. या प्रकारे मसाल्यात डाळ टाकल्यानंतर आपल्याला ती थोडी परतून घ्यायची आहे. ही डाळ अतिशय चविष्ट अशी लागते आणि खायला एकदम सुरस लागते. आपण एक पोट एक पोळी खात असाल तर आपण दोन पोळ्या खाऊ शकतो. आता आपण याच्यात थोडं पाणी घालणार आहोत. आता आपली ही मसाले डाळ तयार आहे. मैत्रिणींनो, आपण यांना या डाळला आहे ना भटुरेसोबत सुद्धा खाऊ शकतो. ही मैद्याच्या पुरीसोबत अगदी सुरस अशी लागते ही. तुम्ही बघू शकता किती छान असा रंगही आलेला आहे. आता आपली भाजी तयार आहे. आपण त्याच्यात आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता मी याच्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. आता फक्त आपल्या भाजीला दोन मिनटं उकळी आणायची आहे आणि मी आता हा कोथिंबीर टाकत आहे. बघा आपली भाजी कशी छान असं टेक्चरही आलेलं आहे भाजीला आणि रंगही आलेला आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी खायला खूप चवदार आणि एकदम लज्जतदारसुद्धा लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा मैत्रिणींनो. जर माझं काही चुकलं असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.